खूपच मोठा विजय आहे हा. आणि हा जो विजय आहे हा फक्त संग्राम भैयाचा नाही तर हा प्रत्येक नगरकरांचा विजय आहे. नगरमध्ये आज दिवाळीचं वातावरण आहे, जल्लोषाचं वातावरण आहे. पूर्ण नगरमध्ये प्रत्येक ठिकाणी आनंदाचं वातावरण आहे. एवढ्या गर्दीमध्ये देखील त्यांनी जवळ घेऊन माझ्यासोबत सेल्फी काढला आणि हीच त्यांची खासियत आहे की प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक आपल्या माणसाला ते जवळ घेतात. एक हजार पेक्षा जास्ती लोक आता उपस्थित होते एकाच ठिकाणी आणि त्या गर्दीमध्ये देखील भैयांनी मला पाहून जवळ बोलवलं, मोबाईल घेऊन सेल्फी काढला.
नमस्कार, you twenty four न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण पाहतोय की आमदार संग्राम जगताप यांचा तिसऱ्यांदा विजय झालेला आहे आणि तिसऱ्यांदा ते आमदार झालेले आहेत. नगर शहरात मोठ्या उत्साहाचं वातावरण आहे. कार्यकर्त्यांमध्ये अ, मोठा उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. संपूर्ण नगर शहरात आज अ, गुलाल उधळून अ, मोठं अ, जल्लोष साजरा करण्यात येत आहे. यावेळी आपल्यासोबत अ, सतीश सर आहेत. सतीश सर हे दुले राजा हे जे शॉप आहे सर्जेपुरामध्ये त्याचे ओनर आहेत. अ, सतीश सर, कसं पाहता आमदार संग्राम जगताप यांचा मोठा विजय आज झालेला आहे. अ, तब्बल चाळीस हजारच्या लीडनी त्यांनी आज मोठा विजय मिळवलेला आहे. कसं पाहता?
आ, खूपच मोठा विजय आहे हा. आणि हा जो विजय आहे हा फक्त संग्राम भैयाचा नाही तर हा प्रत्येक नगरकरांचा विजय आहे, प्रत्येक छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांचा विजय आहे. त्यामुळं नगरमध्ये आज दिवाळीचं वातावरण आहे, जल्लोषाचं वातावरण आहे.
निश्चितच आपण या ठिकाणी बघतोय की कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर अ, दिवाळी अ, साजरी करतायत किंवा जल्लोष साजरा करतायत. अ, तुम्ही देखील अ, गुलालामध्ये पूर्णपणे रंगलेला आहात, अ, तर काय सांगाल?
आ, पूर्ण नगरमध्ये प्रत्येक ठिकाणी आनंदाचं वातावरण आहे. आता माळवाड्यामध्ये माझी स्वतः भैयांसंग भेट झाली. एवढ्या गर्दीमध्ये देखील त्यांनी जवळ घेऊन माझ्यासोबत सेल्फी काढला आणि हीच त्यांची खासियत आहे की प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक आपल्या माणसाला ते जवळ घेतात आणि प्रेमाची वागणूक देतात.
निश्चितच तुम्ही अ, या ठिकाणी जे सर्जेपुरामध्ये प्रसिद्ध दुकान आहे तुमचं, अ, दुले राजा, लग्नाची शॉपिंग ठरलं तर तुमच्याकडेच लोक येत असतात. तर अ, संग्राम भाई यांनी देखील अ, निवडणुकीपूर्वी या दुकानाला त्यांचे अ, म्हणजे त्यांनी व्हिजिट केलं होतं आणि ते या ठिकाणी येऊन गेले. तर काय घडलं होतं त्या दिवशी?
आ, अतिशय म्हणजे धावपळीची ती अ, परिस्थिती होती. सकाळपासून अ, सर्व नगरकरांना माहिती आहे की भैया प्रचारामध्ये किती व्यस्त होते. प्रत्येक कार्यकर्त्यांना भेटणं, प्रत्येक अ, माणसाला भेटणं यावर त्यांचा भर होता. एक हजार पेक्षा जास्ती लोक आता उपस्थित होते एकाच ठिकाणी आणि त्या गर्दीमध्ये देखील भैयांनी मला पाहून जवळ बोलवलं, मोबाईल घेऊन सेल्फी काढला आणि हे त्यांचं प्रेम आहे आपल्यावरती आणि नगरकरांवरती.
अ, निश्चितच आपण या ठिकाणी पाहतोय की अ, जे प्रसिद्ध दुकान आहे सर्जेपुरामध्ये अ, दुले राजा याचे सतीश सर अ, जे ओनर आहेत ते आपल्यासोबत होते आणि ते म्हणतात की हा विजय फक्त संग्राम यांचा नसून हा संपूर्ण नगर शहरातील नागरिकांचा विजय आहे. आणि विकास कामांच्या मुद्द्यांवरती आपण पाहतोय की पुन्हा एकदा तिसऱ्यांदा संग्राम जगताप हे आमदार झालेले आहेत आणि मोठा उत्साह सध्या आपल्याला नगर शहरामध्ये अ, पाहायला मिळतोय.